जगज्योती श्री महात्मा बसवेश्वर जयंती उत्सव रेणुका माता मंदिर केशवनगर येथे मोठ्या आनंदात व उत्साहात पार पडला सकाळी विधिवत पूजा करून भव्य मिरवणूक केशवनगर भागात काढण्यात आली माननीय आमदार चेतनदादा तुपे पाटील पुण्यनगरीचे माननीय उपमहापौर विद्यमान नगरसेवक बंडू तत्व गायकवाड तुषार गोफणे शक्तिदादा प्रधान तुषार राजगे बाळासाहेब चौधरी राजेंद्र बापू गायकवाड प्रशांत भंडारी अशोक नलगिरे राहुल शिंदे देवेंद्र भाट गणेश काकडे रमेश राऊत डॉक्टर दादा कोदरे डॉक्टर लालासाहेब गायकवाड नारायण सुराले अशोक येवले साहेबराव लोणकर अनिलजी लोणकर संदीपदादा लोणकर सोमनाथ गायकवाड देवाशेठ वंजारी अजित बाबा घुले यावेळी वीरशैव लिंगायत समाज सेवा ट्रस्ट केशवनगर मुंढवामधील सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी या, या कार्यक्रमामध्ये मल्लिकार्जुन सर यांचे व्याख्यान ठेवण्यात आले होते तसेच या कार्यक्रमामध्ये सर्व आलेल्या पाहुण्यांचे मान्यवरांचे स्वागत करण्यात आले सतीश शिरवाळे अशोक भंडारी आत्माराम देशमुख पी डी चव्हाण मनीष महाजन सोमनाथ गायकवाड रूपा फाउंडेशनचे अध्यक्ष सागर भंडारी जितेंजी कांबळे विक्रम लोणकर वीरशैव लिंगायत समाजसेवा ट्रस्ट केशवनगर मुंढवा अध्यक्ष माननीय ओमकांत बोने उपाध्यक्ष माननीय शिवा होनाळे माननीय तुषार मंठाळे अशोक विभूते प्रकाश घेवारी रवींद्र जतकर संजय कोरे लिंगाप्पा कौंशी भगवान हिंगमिरे भारत जिरवणकर तुकाराम पाटील शिवानंद खजगे संगमेश खुबा शनी मल्लबादे शिवास्वामी शिवराज मुलगे गुणवंत खराबे रमेश जमगी शांतू निंबाळ विठ्ठल बिरादार व सर्व पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते गुरु लिंग जंगम रुद्राक्ष विभूती मंत्र पादोदंग प्रसाद समजून घ्यायला पाहिजे बघता का? कारण तुम्ही गळ्यात लिंग आणता कपाळी विभूती राहता गळ्यात रुद्राक्षी घालता समजून घ्यायला खूप महत्वाचं आहे इम्पॉर्टंट आहे हे अंगाला अष्टावन म्हणजे अंगाला अष्टावन म्हणजे गुरु गुरुची व्याख्या काय करतो आपण ड्रेस कोर करतो तसं नाहीये तुमच्यामध्ये जे ज्ञान आहे ज्ञानाला गुरु म्हणलं गेलं मात्र तोपर्यंत साकार गुरुची आवश्यकता आहे तुमच्यामध्ये ज्ञान आहे तुमच्यामध्ये ज्ञान करण्यासाठी एका साकार गुरुची आवश्यकता आहे एक दिवस दुसऱ्याला दिवा पेटल्यानंतर अगोदर दिवाची गरज तर दुसऱ्या दिवाला लागणार नाहीये त्यामुळे तुम्ही गुरु करून दीक्षा घेतल्यानंतर गुरु तुम्हाला गोरुणा करतात त्या गुरुच्या उद्देशाने तुम्हाला काय करायचंय इष्टलिंगाची पूजा करायचे इष्टलिंगाची पूजा म्हणजे शिवळ करायचं गुरु म्हणजे ज्ञान आहे ज्ञान म्हणजे हो काय अरि म्हणतात कर्ण त्या ज्ञान पाहिजे गुरु म्हणजे आपण काय करतो अष्टावय म्हणजे आठ आहे भयरंगामध्ये अष्टावय अंतरंगामध्ये अष्ट ब्रह्मांमध्ये आठ असतो हे तीन प्रकारचे अष्टावळ आहेत

खूप खूप आभार मला आपल्या समाजामध्ये एक माणूस म्हणून मला ते निमंत्रित केलेला आहे तुमच्या समाजामध्ये सामान घेतलेला आहे त्याचबरोबर आपण सर्वांना महात्मांच्या जयंतीच्या शुभेच्छा आपण महात्मांच्या विचारांवरती चाललं पाहिजे कर्म त्याच गोष्टीला त्यांनी देव मानलं होतं आणि मला वाटते आपल्या सर्व समाजाची लोकं सगळीच कर्मयोगी आहेत सगळेच काम करणारे आहेत सगळेच कष्ट करणारे लोक आहेत आपल्या सर्वांना माझ्या वतीने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या महात्मा बसवेश्वर जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा तुमचं प्रेम आशीर्वाद माझ्यावर असाच काय म्हणायच्यात अशीच एक छोटीशी अपेक्षा प्रचंड करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र मी महात्मा बसवेश्वर भगवान परशुराम जयंती उत्सव निमित्त आलेल्या सर्व निवडणूक समाजाच्या सर्व भाविकांना जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र आमचं सकाळी पूजन नंतर मिरवणूक नंतर महाप्रसाद असे दोन तीन कार्यक्रम आम्ही राबवलेले आहेत आणि आपले स सर्व सभासद आणि हे सगळ्यांनी एवढं सगळं सहकार्य केले एवढं आपले संचालक आणि सभासद सगळ्या संचालकांनी केले आणि त्यामुळे आपल्याला व्यवस्थित कार्यक्रम पार पडले जय महाराज रोजी महात्मा बसवेश्वरांची आठशे एक्क्याण्णवी जयंती पेशव्या जयंती समाज समाजसेवा ट्रस्ट यांच्या वतीने ग्रामस्थ सर्व संचालक मंडळ महिला वर्ग यांनी जो आज भाग घेतला त्याबद्दल ट्रस्टच्या वतीने मी सर्वांचे आभार मानतो आणि इथून पुढेही प्रत्येक कार्यक्रमात आपण आम्हाला असं सहकार्य कराल अशी अपेक्षा बाळगतो आणि एवढे दोन शब्द मी संपवतो धन्यवाद जय महाराष्ट्रामधील गिरीशैवलिंगायत सेवा ट्रस्ट यांच्या वतीनं महात्मा बसवेश्वर जयंतीच्या निमित्तानं महात्मा बसवेश्वरांची आठशे एक्क्याण्णवावी जयंती या भागामध्ये साजरी करण्याचे ठरवलं आणि अत्यंत उत्साहामध्ये सकाळी प्रतिमा पूजन त्यानंतर मिरवणूक अत्यंत उत्साहामध्ये मिरवणूक पूर्ण केशवनगरमध्ये पूर्ण प्रदक्षिणा मारून या रेणुका माता मंदिराच्या ठिकाणी मिरवणूक आली त्यानंतर आपल्या लिंगायत समाजातील थोर वक्ते मान्य मल्लिकार्जुन मुलगे यांचं प्रवचन या ठिकाणी झालं हेही सर्व समाज बांधवांनी व्यवस्थितपणे आनंदित ऐकून घेतलं त्यानंतर या ठिकाणी महाप्रसादाचं आयोजन केलं होतं त्या महाप्रसादाचा लाभ सर्व भक्तांनी घ्यावा आणि भक्त सर्व व्यवस्थितपणे महाप्रसादाचा लाभ घेत आहेत हा आनंद आमच्या वीरशैव लिंगायत समाजसेवेसाठी अत्यंत आनंदाचा क्षण आहे सर्वांनी असा वेळोवेळी वेड़ प्रतिसाद देऊन आम्हाला उपक्रम करावं आणि आपण सर्वजण वेळेवर उपस्थित राहिला अत्यंत आनंदामध्ये हा कार्यक्रम पार पाडला त्याबद्दल गिरीशैव लिंगायत सेवा ट्रस्ट केशवनगर यांच्या वतीनं सर्वांचा मनापासून आभार मानतो आणि मी या ठिकाणी थांबतो